नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. व्यवसाय उद्योगधंदा थांबला असेल, बसला असेल तर त्यात वाढ व्हावी, उद्योगधंदा चालावा, गिराईक वाढावेत यासाठी सेवा कोणत्या कराव्यात? सेवा करण्यासाठी तुम्हाला काहीही खर्च येणार नाही. सेवा सांगितल्याप्रमाणे करावी. व्यवसायात शंभर टक्के आवक वाढेल, मिळकत वाढेल, व्यवसायामध्ये नक्कीच प्रगती होईल. चाळीस दिवसांची कवड्यांची सेवा तुम्ही करत असाल तर ती सेवा तशीच चालू ठेवावी. चाळीस दिवसांची सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. सेवा करण्यासाठी तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक पाहिजे. दिवसभरात केव्हाही सेवा करू शकता. श्री श्रीयंत्र असेल तर त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवा, हळद कुंकू अर्पण करावं, त्यावर सेवा करावी. श्रीयंत्र नसलं तरीही चालतं, देवासमोर बसून ही सेवा करावी. तुमचं दुकान गाळा जे असेल तिथे तुम्ही सेवा करू शकता. घरात पण सेवा केली तरीही चालतं. सेवा अगोदर नेहमीप्रमाणे संकल्प करावा. सोळा वेळा किंवा अकरा वेळा श्रीसूक्त म्हणावं. सोळाव्या वेळेस फलश्रुतीसहित म्हणावं. सोळा वेळा किंवा अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. श्रीसूक्त सोळा वेळा म्हणणार असाल तर व्यंकटेश स्तोत्राचं पण सोळा वेळा पठण करावं. श्रीसूक्त अकरा वेळा म्हणणार असाल तर व्यंकटेश स्तोत्र पण अकरा वेळाच म्हणावं. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्राची, एक माळ कुळदेवी मंत्राची, एक माळ गुरुमंत्राची करावी. परान्न मांसाहार वर्ज्य आहे. या सेवा करण्यासाठी एक रुपया पण खर्च येत नाही, फक्त वेळ द्यावा लागतो. सेवेचं फळ नक्कीच मिळणार. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. सेवा करून बघा. ही सेवा केल्याने नक्कीच फायदा होतो. तुमचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये शंभर टक्के आवक मिळकत वाढते, व्यवसायामध्ये प्रगती होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.